न व्हावे तें जालें देखियेले पाय। आतां फिरूं काय मागें देवा। बहुत दिस होतो करीत हे आस। ते आले सायासे फळ आजि। कोठवरी जिणे संसाराच्या आशा। उगवो हा फांसा येथुनिया। बुडले तयांचा मूळ ना मारग। लागे तो लाग सांडुनिया। पुढे उल्लंघिता दुःखाचे डोंगर। नाही अंतपार गर्भवासा। तुका म्हणे कास धरीन पीतांबरी। तू भवसागरी तारू देवा। हे देवा, तुमचे चरण दर्शन होणे फार दुर्मिळ, ते होणे शक्य नव्हते, पण आता ते दर्शन मला झाले, मग मी मागे कसा फिरू? ज्या गोष्टीची मला आस होती, ज्या गोष्टीची मला खूप इच्छा होती, ती गोष्ट मला सायासाने मिळालेली आहे. या संसाराची आशा किती दिवस धरावी? तुमच्या दुर्मिळ चरणांचे दर्शन झाले, या चरणांच्या आश्रयाने मी संसाराचा फासासुद्धा तोडून टाकीन. या संसाररूपी सागरात बुडालेल्या लोकांचा मागमूस देखील नाही. या नरदेहाला दुःखाचे डोंगर गर्भवास भोगावे लागते. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुमच्या पितांबराची कास धरीन, कारण तुम्ही मला या भवसागरातून तरून नेणारे आहात. तुमच्यासाठी केलेलं नामस्मरण, तुमची केलेली शुद्धी, भक्तिभाव हेच मला या भवसागरातून तरून नेणार आहेत आणि मुक्तीचा मार्ग दाखवणार आहेत.